ह्या मोबाईलला हात लावू नका संभव. प्रताप दादा नमस्कार. ताई ये जेवण करण्यासाठी. हो का, एवढ्या उशिरा जेवण चालू आहे का? काय आहे जेवायला प्रताप दादा? ए बाबा कुमार, तुझ्या घरी रसीली तेरी बीबी और तेरी बहन, उधर जाके देख. ज्योति है, नमस्कार. तेरे यूपी बिहार में रसीली भाभी रहेगी, इधर नहीं. इधर महाराष्ट्र में दनके खाएगा. समझ में आया क्या? मला रोज काय आवडतं? मला रोज काय आवडतं? आता तुम्हालाच माहिती प्रताप दादा काय आवडतं. केवल दादा हाय, नमस्कार. झालं का जेवण तुमचं? मटन हो काय? मटन शिजा.
हाय वहिनी. नालायकानो, कमेंट करताना आणि व्यवस्थित कमेंट करा आणि व्यवस्थित बोला. तुमच्या घरी आई बहीण असल्यासारखं. आणि काय तो कुमार म्हणतोय, अरे तेरे यूपी बिहार में ऐसा चलता है, महाराष्ट्र में नहीं चलता है. समझ में आ रहा है क्या तुझे? कमेंट करने का है तो अच्छे से कमेंट कर, नहीं तो इधर इधर से चले जा. तेरी कमेंट भी नहीं कोणी कोण ही पड़ रहेगा. स्वतःच्या आई बहीण आहेत ना, त्यांना जाऊन बोला बाळानो, बरं का? तुमच्या आई बहीण आहेत ना, त्यांना जाऊन बोला. एवढंच जर हौस आहे तर स्वतःच्या आईला घेऊन बसायचं आणि तिला म्हणायचं, I love you, I love you, okay. नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. तर मी तुमची शिवकन्या आणि भीमकन्या आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मुलगी आणि ह्यांची शिवाजी महाराजांची मुलगी आहे, बरं का? वहिनी साहेब, जय श्री महाकाल. तर सगळ्यांनी छान छान कमेंट करा, बरं का? आणि स्वतःचे कर्तव्य विसरू नका. स्वतःचे कर्तव्य काय आहे ते विसरू नका. स्वतःच्या घरी कसं बोलता, हेच असंच बोलता का रे? नाही मला माहिती. हॅलो, नमस्कार. आदराने बोलाय शिका जरा, बरं का? घरी पण असंच बोलता का? अरे घरी चपलीने मार खात असाल चपलीने, तेव्हा कसं ततपप करता घरी. हां, बोला बोला. तर लाईव्ह लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हाला वाईट कमेंट करून काहीच मिळणार नाही. कशाला रे फेक आयडीने येता, स्वतःचा रिचार्ज वाया घालता. अरे स्वतःच्या घरादारासाठी काहीतरी करा रे, स्वतःच्या आईबापासाठी. जन्मदाते आईबाप आहे तुमच्यासाठी मरीमर मरतात. लहानाचा मोठा गेलं आहे तुम्हाला.
हे असलं फेक ID घ्यायला नाही केलं आहे किंवा तुम्ही बॅलन्स टाकून फेक आयडिया आणताय, 100 आयडिया बदलता. अरे कशासाठी रे? चार पैसे कमवा, स्वतःच्या आईबापाच्या नावावर ठेवा, तुमच्या नावावर ठेवा, चांगली फॅमिली मोठी हे करा, काय मोठे व्हा. फेक आयडीने येऊन दुसऱ्याचं वाटोळं लावून, दुसऱ्याचं हे करून, वाईट कमेंट करून काय मिळणार आहे तुम्हाला? काहीच मिळणार नाही आहे, काहीच नाही. अरे चांगलं कराल तर चांगलं होईल तुमचं. अरे बाळांनो, चांगल्या मार्गाला लागा, वाईट नका लागू, बरं का? तुम्ही काय तिथून लांबून कमेंट करा I love you हे होते, काहीच काहीच फरक पडणार नाही आमच्यावर, काहीच फरक पडणार नाही आहे. तुम्ही कुठं आम्ही कुठं, काहीच फरक पडणार नाही आम्हाला. आम्हाला वाटलं तर आम्ही ब्लॉक करणार, हाईड करणार, संपला विषय. चार शिव्या देणार, बरं का? तर दुसरं सोशल मीडियावर शिव्या खाण्यापेक्षा, ब्लॉक करून घेण्यापेक्षा स्वतःमध्ये सुधारणा करा बाळानो, सुधारा जरा, बरं का? अरे एवढे पैसे जास्त आहेत का तुमच्याकडं? चार चार पाच पाच आयडीने येत आहे फेक ID घेऊन. कशासाठी? स्वतःच्या आईबापाचे कष्ट घेऊन फेक आयडीने येत आहे. अरे कमवताय ना तर काहीतरी करा, बरं का? हे असले नका धंदे करू, चांगलं करा, चांगलं काहीतरी तुमच्या फ्युचरसाठी, तुमच्या लाईफसाठी काहीतरी करा बाळानो. स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेऊ नका मित्रांच्या ह्याच्याने, वाईट संगतीने. काय वाईट संगतीने वाईटच होतं. तुम्हाला कळलं पाहिजे चांगलं काय आणि वाईट काय, बरं का? नीट बोला, नीट की करा. अरे काय भेटणार आहे तुम्हाला असल्या वाईट कमेंट करून? तुम्हाला काय मिळणार आहे? फेक आयडीने येऊन, फेक आयडीने दुसऱ्याला त्रास देऊन तुम्हाला काय मिळणार आहे? काय मिळणार आहे रे? हां, एका एकाचे चार चार पाच पाच आयडिया. अरे एका एका चार चार पाच पाच आयडिया, त्यांना का पैसे लागत नाही का रे? रिचार्ज मारायला नाही लागत का? हां, कमवता तेवढं गमवता का? अरे मग असले फालतू याच्यामध्ये गमवताय. जेवढं कमवताय ना तेवढं फालतू गोष्टीमध्ये गमवताय. चांगल्या गोष्टीत हे करा, चांगल्या गोष्टी मार्गी लावा. आणि फेक आयडीने येताना एकाच आयडीने या ओरिजिनल आणि चांगली कमेंट करा. खरंच सगळ्यांचा आशीर्वाद मिळेल तुम्हाला. कोण कुठल्या रूपात तुम्हाला मदत करेल सांगू पण शकणार नाही बाळांनो. जेवण झालं का हो ताई? हो झालं बघा दादा, जेवण झालं पाटील दादा.
आणि सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. आपण येतानाच, जन्माला येतानाच काय डायरेक्ट हे करत नाही बरं का. आपले आई वडील सगळे घरचे आपल्याला शिकवतात ना बोलायला, तेव्हा आपण बोलतो आणि मराठीमधूनच बोलतो, डायरेक्ट इंग्लिशमधून बोलत नाही आहे, लक्षात ठेवा. तर मातृभाषा आपली विसरू नका. तुम्हाला मातृभाषेची लाज नाही वाटली पाहिजे, अभिमान वाटला पाहिजे. तुम्ही मराठी आहात आणि तुम्हाला मराठी येते ह्याचा अभिमान वाटला पाहिजे. अरे इंग्लिश काय, आताच्या एवढ्याशा मुलाला पण इंग्लिश येते, समजलं का, टायपिंग करायला. तुम्ही काय सांगताय? पण मराठी भाषा एवढी कठीण आहे ना, जसं लावू अर्थ तसं लागतंय, वळव तसं वळते. आणि माझं एवढं तुम्हाला सांगणं आहे फेक IDवाल्यांना आणि वाईट कमेंटवाल्यांना, तुम्ही असले हे धंदे सोडून द्या, नका वाईट मार्गाला लागू, चांगले मार्ग धरा, चांगलं होईल तुमचं बरं का. सोडून द्या हे. अरे कशाला स्वतःचे कष्ट करताय, बॅलन्स टाकताय आणि फेक ID घेऊन येताय. अरे कशासाठी, काय होणार आहे? प्रत्येकाचं चॅनल मोनो होणार आहे, प्रत्येकजण पुढे जाणार आहे. दुसऱ्याला शिव्या घालून, दुसऱ्याला काही बोलून काहीच कुणाचा फरक पडणार नाही. जेवण झालं का हो ताई? हो झालं. काय भाजी खाल्ली अहो ताई? आज वरण भात पापड वगैरे. मग काय चाललंय हो ताई? जेवण झालं का? हो झालं गजानन दादा, तुमचं झालं का? लाईक डन केलं ताई, धन्यवाद लक्ष्मण दादा लाईक केल्याबद्दल. जेवण झालं का लक्ष्मण दादा? किती जण येऊन गेले आता का? तुम्ही लाईव्हवरती आहे ना? हां, आणि उलटं बोलून काहीच फरक ही होत नाही, साध्य होत नाही बरं का. तुम्ही कुठे, आम्ही कुठे, तुमची आणि आमची दुश्मनी काय आहे ते तरी सांगा ना. काय दुश्मनी आहे? तुमच्या दरवाजात काय भीक मागायला आलो होतो आम्ही का तुम्ही आला होतात? नाही ना. का आम्ही तुमचे देणेकरी आहे का तुम्ही आमचे देणेकरी आहे? नाही ना. मग चार शब्द प्रेमाचे गोड बोललात तर कुठे काही कमी होतं का तुमचं? ना हे I love you आणि हे आणि रसीली भाभी, हे कशाला कमेंट पाहिजे रे तुमच्या आम्हाला? कशाला? 2 मिनटात ये काय तुझी रसीली भाभी काढते बाहेर. 2 मिनटात उभं राहणार नाहीस माझ्याजवळ तुझी रसली भाभी काढायला. केवल दादा नमस्कार. ताई नमस्कार. हो नमस्कार विनोद दादा. ताई तुला कोण काय बोललंय? एक आला होता की UP बिहारवाला रसली भाभी करायला. तुझी रसली भाभी काढते ये, तुझ्या UP बिहारमध्ये चालत असं रसली भाभी. हे महाराष्ट्र आहे. हाय ताई, ताई मी अभी आहे.
तुम्ही लक्ष देऊ नका असल्या लोकांकडे. नाही देत दादा, देत नसते. पण अरे त्यांना पण दादा समजलं पाहिजे ना. आपल्या घरी पण आई, बहीण, बायका बिका आहेत, बायका आहेत, आई आहे, बहीण आहे, मुलं आहेत, सगळे आहेत. मग त्यांनी का असं करावं? जशी आपली आई तशी समोरची हे. अरे परस्त्री मातेप्रमाणे मानलं हे केलंय. काय म्हटले हे शिवाजी महाराजांनी? हां, आणि तुम्ही हे असले लोक, तुम्हाला वाईट कमेंट करून काय मिळतं रे सगळ्यांना? त्याला लगेच तुळवच बरं का, वाट बघायची नाही आता. या भेटायला पाहिजे ना गजानन दादा, की त्याला तुडवतेच बघा की. आता कालचा म्हटलं ना मी इथं आहे, मला इथं तुझं घर माहिती आहे. ये की तू जवळ माझ्या. तुला कोणी माझा ID दिला नाही ना, तू पण ये आणि मी पण येते. तू पण ये आणि तुला ID कोणी दिला नाही त्याला पण घेऊन ये. तसं गायब झाला तो, सांगा बरं. परत आलाच नाही कमेंट करायला. विकास दादा म्हटलं तू पळाला. हां, अरे तुमच्या दम महिना तर समोर या ना. तुमचे काय 4-50 5-50 खाल्लेत ना, तरी आम्ही तर कोणाचे खाल्लेच नाही 4-5-50. अरे उपाशी राहू पण कुणाच्या दरवाजात भीक मागायला जाणार नाही, ही आमचा स्वभाव आहे बरं का. काही टेन्शन घ्यायचं नाही, आज जशात तसे उत्तर द्यायचं. बरोबर आहे ना लक्ष्मण दादा? बरोबर आहे. जाऊ दे ना ताई, वाईट लोक बोलणाऱ्या लोकांवर लिंबू फिरव. अरे पण प्रताप दादा, गजानन दादा, आम्ही त्याला समजावून सांगते त्यांना बरं का. असं समजावून कोण पण सांगणार नाही. कशाला स्वतःचं वाया आपल्याला एक ID Laxman दादा, आपल्याला एका मोबाईलमध्ये बॅलन्स टाकायला ही भेटेना, बरोबर आहे की नाही? एका मोबाईलमध्ये बॅलन्स टाकायला आपल्याला पैसे मिळेना. हे 10-10 IDने येतात, यांच्याकडनं पैसे कुठून येतात आणि मग काय करायचं सांगा बरं? 10 IDने यायचं, बॅलन्स टाकायचं, लोकांना त्रास द्यायचं, यांना काय मिळतं सांगा बरं? हां लक्ष्मण दादा, काय मिळतं? जेवण केले का ताई तू? हो झालं जेवण. शुभ दुपार, शुभ दुपार दादा. बरोबर, हो बरोबर आहे ताई. नमस्कार ताई, कशी आहेस आता? काय झालं चालू झालो? कोण तुम्हा का बोलला त्याला आम्ही बघ बाग त्याला. ओ <laughs> पाऊस नाही आहे इकडं. हाय नमस्कार. पाऊस नाही आहे, <clears throat> ऊन पडलंय, पाऊस वगैरे नाही आहे.
आज सगळेजण बिझी आहेत, निकाल आहे ना, त्यामुळे सगळेजण बिझी आहेत आज, सगळेजण बिझी आहेत बरं का. सगळे लोक बघत आहेत निकाल. आमच्याकडे नगरला भरपूर पाऊस झाला. हो का? नगरला झाला का? राणीताई, मंगेश, राणीताई, झालं का तुमचं जेवण? आणि काय झालं, आलात नाही आज लाईव्हला? रात्री 12 वाजले म्हणून का झोपायला? मी आले. हो का? बरं बरं. जेवण झालं का? धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. ताई, हवा जास्त आहे का तिकडे? नाही हो, कूलर लावलाय गजानन दादा. भलं करायची दुनिया नाही. हो ना, मग काय, भल्याची दुनिया नाही. जेवले हो का? तर प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. प्लीज लाईव्हला लाईक करा हो सगळ्यांनी, बरं का. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. चिपळूणमध्ये कोयनेचा महापूर येतो पाऊस पडला तर वाशिष्ठी नदीला. हो. सकाळी लवकर उठू वाटत नाही, वाटलं नाही. हो का? बरं बरं. आई मला राणीताई, कुठे गेलती तू? खूप उशीर झाला यायला. राणीताई रात्री 12 वाजेपर्यंत होती माझ्या लाईव्हला. दुपार का भोजन. राणीताई रात्री 12 वाजेपर्यंत होती. राणीताई, राजदादा, महेशदादा भरपूर जण होते 12 वाजता, रात्री 12 वाजेपर्यंत. संदीप दादा होते आपले, भरपूर जण आले होते रात्री 12 वाजता, बरेच जण होते बरं का. विशाल दादा हाय, नमस्कार. लाईक करा, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. राणीताई कमेंट करा, कमेंट करा. रात्री हसून लय हसलात रात्री. महेश दादा असले की लय हसवतात, बघितलं ना राणीताई? महेश दादा असले की लय हसवतात ना लाईव्हला. रात्रीच्या लाईव्हला येतील ते परत. दिवसभर कॉलेज आहे त्यांचा. <laughs> दिवसभर कॉलेज आहे म्हटलं. मला म्हटले दीदी मी रात्रीच्या लाईव्हला येईन.
कोण नाही ब्ल्यू द्यायला इथं? मला ब्ल्यू द्यायला देत, तुम्हाला ब्ल्यू देता देता माझ्याकडनं ब्लॉक होतो, माहिती आहे का? बालू दादा माझ्याकडनं कालच ब्लॉक झालेत. काय झालं? जोक सांगत येईल का? तुम्हीच सांगा, जोक करा. गपकी नीट बस की. गप नाही, तिला उठवू नको ना, शांत बस की बाबा. बस की असं टेकून जरा. राणीताई, काय म्हणते मी? महेश दादा असले की कशा हसवतात रात्री. तुम्ही जेवले का? हो, जेवले. महेश दादा आले की लाईव्हला हा लय हे करतात. आणि रात्रीची लाईव्ह कशी भारी झाली ना राणीताई? रात्रीची लाईव्ह किती भारी झाली, बघितले ना? हा ना, खूप. मग. आणि एवढे नालायक लोक असतात, त्यांना काय गाढवा पुढं वाचली गीता आणि कालचा गोंधळ बरा होता, बरं का राणीताई? बाकीचे कोण कोण आहेत आपल्या लाईव्हला? हसला हसलो, हो ना. ते म्हणतात ना, गाढवा पुढं किती गीतं वाचा तरी गाढवाला अक्कल येत नाही. गाढवांना कळत नाही का काय कमेंट करावी म्हणून, बरं का? स्वतःचा रिचार्ज, स्वतःचा नेट टाकून येतात आणि काय कमेंट करावी हे गाढवांना कळत ना, बरं का? वा वा डायलॉग. हां, मग प्रताप दादा, मग तेच आहे, गाढवा पुढं वाचली गीता आणि कालचा गोंधळ बरा होता. किती गाढवांना सांगा तरी तसेच गाढव, जसे करायच्या तसेच कमेंट करतात. कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडीच, त्याला नलीत घाला, पायपात घाला, नाही तर अजून कशात घाला, ती सरळ होत नाही. तशी ह्यांची जात आहे, बरं का? ह्यांना चांगलं किती सांगा, त्यांना अक्कल म्हणून नाही. पुरुषाची अक्कल म्हणून हित आहे, हिथं नाही, गुडघ्यात आहे, गुडघ्यात. म्हणून कळत नाही त्यांना कशी कमेंट करायची, बरं का? अक्कल नाही आहे, सगळी गुडघ्यात आहे, म्हणून 10-10 आयडीने येतात आणि दुसऱ्यांना त्रास देतात. आणि काय कमेंट करावी हे निर्लज्जांना भाड्यांना कळत नाही.
बरं, मला खूप हसायला येतंय हो का? बरं का, मी पण राहणार होतो रात्री 12 वाजेपर्यंत. काय करावं, आमची मॅडम शिव्या दिली की हे काय आहे दररोज तुमचं, म्हणून मी नाही राहिलो. हो का? मी नाव घेते आता. हो, घ्या घ्या. हॅलो भाभीजी, हाय, नमस्कार. आणि मुद्दाम काय करतात माहिती आहे का, आपले आता बाहेरचे लोक ते भाभीजी म्हणतातच, UP बिहारवाले, पण आपले महाराष्ट्राने महाराष्ट्र पोरं माणसं सगळी ते पण भाभी म्हणतात. अरे काय UP Bihar आहे का इथं भाभी बोलायला? ते एकदा एकाच वेळा ते दीदी पण बोलतात बरं का. दीदी पण बोलताना म्हटलं ना दीदी म्हणा तर दीदी म्हणतात. ताई बोला, दीदी बोला. हे भाभी काय? अरे भाभी दूरचं नातं आहे बरं का. भाभीचं दूरचं नातं आहे, दुसऱ्या घरातून ते येत असते. आणि बहीण बहीण भाऊ एका रक्ताचे असतात, लक्षात ठेवा. बहीण भावाचं नातं खूप पवित्र आहे, त्याच्यासारखं नातंच नाही कुठं. हो, घ्या घ्या, नाव घ्या. काय करत आहे काय नाही. काय काच तलने, काचेचे तळणे तळे तळणे काय म्हणताय? धन्यवाद दादा, ताई बोलल्याबद्दल धन्यवाद. आपली मराठी भाषा मातृभाषा आहे हो, बरं का. त्या सगळ्या मला वाटते माझ्या सगळ्या भावानी आणि माझ्या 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 भावासारखे पण तुम्ही सगळे भाऊ आहात, छोटे आहात, मोठे आहात बरं का, वयाने छोटे आहात किंवा मोठे आहात. तर मला एवढंच वाटतं की तुम्ही तुमची लाईफ खराब करू नका आणि आपली मातृभाषा आहे ही मातृभाषा आपली सोडू नका बरं का. आपली मातृभाषा मराठी आहे. आपण आपले आई वडील जेव्हा शिकवतात ना, हात धरून बोट धरून चालायला शिकवतात ना, तेव्हाच आपल्याला शिकवतात हो. आई बोल, बाबा बोल. हे मम्मी पप्पा आता निघालेत. आई बाबा हे कसं वाटतं? आई आणि बाबा ह्या शब्दामध्ये किती हे आहे सांगा. मम्मी पप्पा डॅड ह्याच्यामध्ये काय आहे का रहस्य? आहे का? नाही आहे. आई बाबा, अरे मोठमोठी लोकं आई बाबाच म्हणतात, आई आणि बाबा, बरं का. तर आपले आई बाबा वडील तेव्हा शिकवतात आपल्याला. आपल्याला काय येतं बोलायला? आपण जेव्हा बाळाला शिकवतो आई बोल, बाबा बोल, मामा बोल, काका बोल, तेव्हाच बोलतो ना आपण. हां, डायरेक्ट इंग्लिश बोलतो का रे? नाही ना. मग आपली मातृभाषा का तुम्ही बदलताय? मराठीमध्ये कमेंट करा की सगळ्यांनी. कशाला इंग्रजी फाडताय फाडताय? इंग्रजी माझ्या माझ्या मुलाला पण इंग्रजी येते बरं का. माझा आहे ना मुलगा तिसरीला, आता चौथीला गेला, त्याला पण इंग्रजी येते बरं का. इंग्रजी कुणाला येत नाही रे? सगळ्यांना येते. पण मातृभाषा का तुम्ही विसरताय? आणि तुमची मातृभाषा तुम्हाला बोलायला लाज का? अरे मराठी भाषेचं लाज वाटलीच नाही पाहिजे बरं का. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या हे आहोत, लक्षात ठेवा.
जाऊ द्या, तुम्हाला काय सांगून फायदा नाही. मी राहते रत्नागिरीमध्ये. हाय, नमस्कार. लाईक केलं, thank you दादा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. मराठीतच बोला रे. ताई, माझी कमेंट वाचली? हो, वाचली वाचली. सगळ्यांची कमेंट वाचत आहे गजानन दादा, बरं का. पाऊस येण्याची शक्यता वाटते. मग बघ, 2 मिनिटात आयुष्य. तिकडे खिडकी बंद करा. लय जबरदस्त पाऊस येते बघा आता. गजानन दादा, प्रताप दादा, राणी सरकार, मॅसेज करा. जबरदस्त पाऊस येतोय बघा आता, बरं का. खूप म्हणजे खूप अंधार गेलाय खूप. तुम्हाला बघायचं आहे का अंधार झालेला? एक मिनटं, एक मिनटं, सगळ्या माझ्या भावाला दाखवते. इथे बघ, हे कर. आता खूप मोठा पाऊस चालू आहे त्या साईडला वाटतं पाऊस, बरं का. तुम्हाला सगळ्यांना दाखवते. पाऊस येतोय बघा, खूप जबरदस्त मोठा पाऊस येतोय आता. वातावरण बघा कसं झालंय.
तिकडे ते पण ते आंब्याच्या झाडाला.
कालच्या ग्लासात केका कम सरबत जा. इकडे आमच्याकडे पण खूप ऊन आहे हो. हे बघा, वातावरण कसं झालंय आता. हो, इथे केवढा पेरू आहे, काढायला पाहिजे रे हा बघ.
हो. आम्ही काढतेच नाही.
तर मी येऊ का बघून तिकडून खालून?
नको ना, मी जातो ना.
तुला नाही काढता येणार संभव.
मी तरी.
तू चढपर्यंत नको बाबा. अरे मी येते संभव, मी येते खाली जाऊन. शांत बस. आज पाऊस पडणार तर मी भिजणार. हो पडा, भिजा भिजा. उठली की नाही ती पुन्हा? बघ ते आता ठेव, चल तिला घेऊन खाली. ते डबे उचलून ठेव. हम्म. खूप छान वातावरण. हां, खूप छान वातावरण झालंय बरं का. तर बघा, तिथे पेरूचं झाड आहे ना, आणि काही मी चालले पेरू काढायला. संभव, पिल्लूला घेऊन ये खाली. कूलर बंद कर. पिल्लूला घेऊन जा खाली पटकन. हळूहळू चल. ही बघ, ही बाजूची आहे.
ताई, रत्नागिरीला केव्हा बोलवला तुम्हाला? हो, या या. म्हणजे बघा, इथं पेरू झाड आहे, शपथ. बंद आहे दरवाजा. इथे जाते वरती. धर. पिलं तिथे उभं कर.